विठ्ठल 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 विठ्ठल.
कारण या ठिकाणी आत्ताच गुरुवर्य दादा महाराज टुपके या ठिकाणी उपस्थित झाले. कारण माझं माझं परम भाग्य म्हणावं लागेल बरं का बाबा. बाबा पहिल्यांदा माझ्या कीर्तनामध्ये, कारण बाबांनी आत्ताच गेली 15 दिवस झाले त्यावेळेस एक उत्कृष्ट असा मोठा सामुदायिक विवाह सोहळ्याचा कार्यक्रम केला. एवढं सोपं नाही ते, कारण आमच्या 2 तालुक्यामध्ये कोपरगाव असेल, वैजापूर असेल, श्रीरामपूर असेल, या तालुक्यामधून भरपूरसे लोक त्या कार्यक्रम करता उपस्थित झाले होते. जवळपास 10-15 लाख रुपये तो खर्च आला असेल बाबा. एवढा मोठा कार्यक्रम बाबांनी, कारण गोरगरिबांचे मुलांचे लग्न व्हावा, तो खर्च टळावा म्हणून बाबांनी खऱ्या अर्थाने मोठा तो उत्सव साजरा केला आहे. गोरगरिबांना काहीतरी हातभार जीवनामध्ये लागावा. तो विवाह सोहळा करत असताना बाबांनी सगळा संसार त्यांना दिला आहे बरं का. प्रत्येक संसारामध्ये जे लागणारी वस्तू होती का ती सुद्धा बाबांनी त्या परिवाराला सगळ्यांना, त्या जोडप्यांना दिली. संसारामधली सगळी वस्तू काय लागेल ती. म्हणून बाबांकरता एकदा टाळ्या वाजवा, कारण नेहमी त्यांचं कार्य मोठं आहे. माझ्या डोळ्याने मी बघितलं आहे गुरुवर्य दादा महाराज टुपक्यांचं कार्य इतकं मोठं आहे बरं का. आपल्या संसारामध्ये प्रत्येकाला अडीअडचणी असतात. संसारामध्ये कोणाला सुख मिळेल नसेल, अखंड दुःख असतंय, ते दुःखाचं निरसन करण्याचं काम बाबा करतायत. ते करत असताना मी माझ्या डोळ्यांनी पाहिलंय, बाबांनी कधीही कोणाकडे 1 रुपयाची सुद्धा अपेक्षा केली नाही, कधीच नाही, कधीच नाही, जीवनात त्यांच्या अपेक्षा केली नाही. आणि दत्त महाराजांची कृपा आहे त्यांच्यावरती, म्हणून हे सगळं साध्य होतंय. बाबांची ती ताकद आहे. आणि तुमचा आमचा संसार सुखी ते करतायत, याच्यापेक्षा महान पुण्य कोणतं आहे हो? याच्यापेक्षा महान पुण्य कोणतं आहे? संसारामध्ये प्रत्येक जण दुःखाने पीडित असतोय, अनेक अडचणी जीवनामध्ये असतात, पण त्या संकटाचं निरसन करण्याचं काम बाबा करतायत. म्हणून बाबांच्या चरणी नतमस्तक होतोय. विठाल विठाल. म्हणून साधू ओळखत असताना बाबांच्या कपड्यावर जाऊ नका, <laughs> त्यांचे कपडे बघून वाटणार नाही, पण कार्य खूप मान मोठं बाबांचं. विठाल विठाल. जीवनामध्ये नामस्मरण महत्वाचं आहे. आज नामस्मरण करत असताना कुणीतरी सद्गुरूची गरज असते. तसं आजही आम्ही तळेगावला गेलो का थोडं चार्जिंग होत असतो बाबा. तळेगावला गेल्याशिवाय <laughs> चार्जिंग माणूस होत नाही. बाबांकडे एक चक्कर मारून आला का तेवढी प्रसन्नता असते. म्हणून बाबांचं नेहमी प्रत्येकाला संसारामध्ये सांगत असते का गुरुचरित्राचं पारायण करा, ताकद आहे मोठी त्याची. जीवनामध्ये घेतलेली अनुभूती एवढी मोठी ताकद आहे ना.